माझ्या थिंक रिच अँड पॉझिटिव्ह चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे शुभ संध्याकाळ सर्वांना कसे, कसे आहात सर्वजण उत्तम ना उत्तमच असायला पाहिजे कारण आपण भगवंतांचा मंत्र जप करणार आहोत आज सकाळी पहाटे आपला मंत्र जप <coughs> न झाल्यामुळे आपण तो मंत्र जप आता करणार आहोत मंत्र जप करताना आज आपण असा अनुभव घ्यायचा आहे की भगवंत माझ्या आयुष्याची पूर्ण काळजी घेत आहेत मी त्यांच्या कृपेत पूर्ण सुरक्षित आहे सर्वांनी कमेंट मध्ये लिहायचे आहे जय जपाची तयारी करूया सर्वांनी एक ग्लास पाणी प्यायचे आहे पाणी पिण्यासाठी दोन मिनिट मी थांबते चला सर्वांनी पाणी पिले का मंत्र जप करत असताना फरशीवर न बसता आसन घेऊन बसायचे आहे सर्वांनी आसनावर ताट बसायचे आहे पाठीचा कणा ताट असायला हवा सुखासन किंवा पद्मासन कसेही बसले तरी चालते डोळे अलगत बंद करा तीन खोल श्वास घ्या मन शांत करा आणि एकाग्र करा असे एकाग्र करा की माझे मन कुठेही जाता कामा नये कुठेही माझे लक्ष जाता कामा नये पूर्णपणे लक्ष मंत्र जपामध्ये केंद्रित होईल अशा प्रकारे मन एकाग्र करा आता आपल्याला कल्पना करायची आहे की श्रीकृष्ण आपल्यावर प्रेमाने हात ठेवत आहेत आपल्या मस्तकावर श्रीकृष्ण प्रेमाने हात ठेवत आहेत मी भगवंतांच्या कृपेत सुरक्षित आहे माझ्या जीवनात सर्व काही सुंदर घडत आहे आता माझ्या मागे प्रेमाने मंत्र जप करा ओम क्ली कृष्णाय नम ॐ क्लीं कृष्णाय नमः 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 कृष्णाय नम ओम क्लीम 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 कृष्णाय नम ॐ क्लीं कृष्णाय नमः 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 क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम क्लीं कृष्णाय नम ओम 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 क्लीं कृष्णाय नम कृष्णाय नम ओम क्लीम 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 कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय ओम क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय ओम क्लीं कृष्णाय नम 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 ஓம் க்லீம் கிருஷ்ணாய நமஹ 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 क्लीम कृष्णाय नम ओम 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 क्लीम कृष्णाय नम ஓம் க்லீம் கிருஷ்ணாய நம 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 ओम क्लीम कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम ओम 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 क्लीम कृष्णाय नम <coughs> प्रत्येक जपाबरोबर आपल्याला असे अनुभवायचे आहे की माझे मन शांत होत आहे माझी भीती दूर होत आहे माझा विश्वास वाढत आहे श्री कृष्ण माझे संरक्षण करत आहेत असा भाव मनामध्ये ठेवून ध्यान करायचे आहे अर्धा मिनिट ध्यान करायचे आहे पुढील मंत्र जप सुरू करूया ओम कृष्णाय नम ओम क्लि कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम ओम क्लीं कृष्णाय नम ॐ क्लीं कृष्णाय नमः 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 क्लीम कृष्णाय नम ओम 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 क्लीम कृष्णाय ओम क्लीम कृष्णाय नम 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 ओम क्लीम कृष्णाय नमः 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 कृष्णाय नमः ओम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय ओम क्लीम कृष्णाय नम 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 क्लीम कृष्णाय नम ओम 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 क्लीम कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम ओम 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 क्लीम कृष्णाय नम യ നമ ഓ നമ ആ ശ്രീ കൃഷ്ണൻപ്രതി കൃതജ്ഞത വ്യക്ത കായ ശ്രീ കൃഷ്ണ आजच्या या मंत्रजप सेवेसाठी धन्यवाद तुझ्या कृपेमध्ये कृतज्ञ आहे माझ्या जीवनात शांतता विश्वास आणि आनंद वाढत जाओ। तुमच्या आज्ञेत मला उत्तम ठेवा भगवंता अर्धा मिनिट शांत ध्यानस्थ बसायचे आहे चला तिसरा मंत्र जप सुरू करूया तिसरी माळ कृष्णाय नमः नम क्लीम कृष्णाय नम ओम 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 क्लीम कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम ओम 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 क्लीम कृष्णाय नम कृष्णाय नम ओम क्लीम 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 कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम ॐ क्लीं कृष्णाय नमः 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 कृष्णाय नम ओम क्लीम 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 कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम ओम क्लीम कृष्णाय नम क्लीम कृष्णाय नम कृष्णाय नम ओम क्लीम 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 कृष्णाय नम ओम कृष्णाय कृष्णायम ओम नमः सर्वांनी अर्धा मिनिट शांत ध्यानस्थ बसायचे आहे <coughs> सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण असे लिहायचे आहे आपल्या एकवीस दिवसांच्या मंत्रजप सेवेतला आज चौदावा दिवस आहे चौदाव्या दिवसाच्या मंत्रजप सेवेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद उद्या पुन्हा भेटूया श्रीकृष्णांच्या अधिक गाढ भक्ती सेवेत जाण्यासाठी त्यासाठी लाईव्ह लाईक करा कमेंट मध्ये लिहा जय श्री कृष्ण बेल आयकॉन दाबायला विसरू नका जय श्री कृष्ण राधे राधे आपली उद्याची मंत्रजप सेवा ही पहाटे साडेपाच वाजता होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी धन्यवाद